जय हिंद मित्रांनो, मी आरिफ खान, जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. पहिली तर ही गोष्ट सांगायचं आहे, तातडीने व्हिडिओ बनवायचं खरं कारण असं आहे की छत्रपती संभाजीनगरला वाळूंजमध्ये दोन पोलिसांनी एका ड्रायव्हरला निर्दयी मारहाण केलेली आहे. चालू रोडवर मारहाण केलेली आहे आणि ती बातमी साम टीव्हीवाल्यांनी दाखवलेली आहे. तर ह्याच्या निषेधार्थ पहिलं तर मी ह्यांचा निषेधच करतो. आणि हा जो माजुरडेपणा आहे पोलिसांचा की जिथं तिथं जेव्हा तेव्हा ह्या ड्रायव्हरला वाली कोण नाही असं समजू नका, या गाडी मालकांना वाली कोण नाही असं समजू नका. तुम्हाला ह्याचा तुम्हाला शिक्षा तर भोगावीच लागणार आहे 100%. सोमवार दिनांक 1 तारखेला कुठल्याही परिस्थितीत 1 जुलैला कुठल्याही परिस्थितीत DSP ऑफिससमोर सगळ्या ड्रायव्हर चालक मालकांनी आणि संघटनांना मी आवाहन करतो की 1 जुलै रोजी DSP office Aurangabad Chhatrapati संभाजीनगरला सगळ्यांनी जुळायचं आहे 11 वाजता. आणि त्याच्या निषेधार्थ आपण त्या ड्रायव्हर लोकांना सगळ्यांनी त्या पोलिसांना शिक्षा झालीच पाहिजे, त्यांचं निलंबन झालंच पाहिजे. या हिशोबाने आपण तिथं DSP ऑफिसला कुठल्याही परिस्थितीत पोहोचायचं आहे सोमवार दिनांक 1 तारखेला जुलैला. ठीक आहे मित्रांनो, आणि ह्यांचा मी निषेधच करतो. हा जो माजोरडीपणा केला आहे ना पोलिसांनी, तर यांना कोणी वाली नाही असं, ड्रायव्हर मालकांना कोणी वालं नाही असं समजू नये. आत्ता संघटना अख्खी भारतात आपल्या आहे, तर हे त्यांचा धडा शिकवायचा आहे कुठल्याही परिस्थितीत. आणि 3 जुलैला जे बेकायदेशीर कायदे आलेले आहेत त्याला 3 जुलैला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला एक दिवसाचा बंद ठेवायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत एक दिवसाचं कुठल्याही ड्रायव्हर चालक मालकांनी रोडवर येऊ नये आणि डिझेल पेट्रोल काहीही भरू नये. मी प्रत्येकाला आव्हान करतोय, प्रत्येक संघटनांनी आता मिळून एकत्र यायला पाहिजे. जे काळे कायदे आहेत, हिट अँड रनचा कायदा आहे, 50 रुपयाची फी भरलेली, 50 रुपये पासिंगचे जे दंड लावलेले, GRपासनं पासिंगचा दंड घ्यायला हरकत नाही, पण हे जे 2-2, 3-3 वर्षाचे दंड उपसायला लागलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत. ठीक आहे मित्रांनो, खूप मागण्या आहेत पण नंतर बोलू. आता ह्या निषेध करून सोमवारी 1 जुलैला DSP office Chhatrapati संभाजीनगरला जुळायचं आहे. आणि ही क्लिप जास्तीत जास्त ड्रायव्हर चालक मालकांपर्यंत पोहोचवा आणि सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही क्लिप गेली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, ड्रायव्हरला मारहाण करणं म्हणजे आपला अपमान आहे. उद्या तुमच्यावर बी बेतेल, त्यासाठी आत्ता जर उभं राहिलं तर ठीक आहे. मला माहीत नाही ड्रायव्हर कोण आहे, पण मला माहिती आहे की तो आमच्या बिरादरीचा आहे. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद.